अवघडच खेळ झालाय. 2 दिवसातच माझी गौतमी पार दुमतीच झाली या. काय राहिले का तिच्या अंगावर काय? पार उघडी ना उघडी पडली. आईला, पण मी एक विचार करतोय बरं का, की माझ्या गौतमीनं 1 किलो सोनं गिळलंच असेल कसं? आईला, तिकडची सुरुवात केली ती बिचारीने तिकडेच एंड करून टाकला. आईला, अख्खं 1 किलो सोनं ते पोट. हाय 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 हाय, बघितलं का? धक्का बी लावून द्या ना, अख्खं 1 किलो सोनं गिळलं हिनं. ना हाय हाय हाय, इकडे बी सोनं लागतंय पोटात तिच्या. काय करावं बरं? माणूस रुपया गिळला तर 2-4 दिवसात खलास होतोय. हिनं तर 1 किलो सोनं गिळलंय पोरा. पण नाही, गौतमी माझा लय जीव आहे. उग दारात मिली बिली तर मला बघावणार नाही. पण आता काय करता, तिच्यासाठी 1 किलो सोनं कुर्बान करावं लागतंय मला, कुर्बान 1 किलो सोनं. जाऊ द्या, कुणीतरी गिरायक बघतो आणि टाकतो फुकून आणि काय करू. त्याच्या दारात मरू दे मिली तर, पण माझ्या दारात मराय नको. जाऊ दे गौतमी, असू दे. अयो, हाय गं. हाय हाय, लागतंय लागतंय सोनं लागतंय.
आयला वर हो, 1 किलो सोनं खाल्लंय गौतमी ना, आणि हे कायचं म्हणतोय मोठ्या. आईला काय बी होऊ दगडे, हे गौतमी मीच घेऊन टाकणार आहे कडे. मोठ्या किती लवी म्हणू दे. आईला 1 किलो सोनं, आईला आता काय करत नाही, मस्त 1 किलोभर सोनं मला. आईला हो दे, किती बी म्हणू दे, घेणार गौतमी. किलोभर सोनं श्रीमंत. कुणी ऐकलं तर नाही दुसऱ्यानी. किलोभर सोनं, किलोभर सोनं.
काय अवघड होऊन बसलंय, डोक्याला वैताग झाला नुसता.
ए मोठ्या, ए मोठ्या,
अय, काय म्हणत ते?
ए, काय चालू आहे?
बरं चालू आहे की सध्याला.
बरं चालू आहे का?
हो.
बरोबर. फडात बिडात जातो का नाही आता?
नाही, ऊस तोडायचा बंद केलाय मी, जवळजवळ 10 एक वर्ष झाला आता मी जातच नाही फडात कसलाच.
अरे ऊसाचे नाही म्हणत मी, तालमीत कुस्ते खेळायला बिळायला.
मग? आता दुसऱ्या कुस्ती चालत नाही, मी बंद केलंय कुस्त्या बिस्त्या सगळं बंद केलंय.
कुस्ते नाही, मला बी आता कुस्ते बिस्ते लावायचे जरा.
तुला?
हा, कसं तालीम लावायची जरा.
अरे बंडा तात्या लगा डेर ना डेर पुढे आली आणि तू आता कुस्त्या खेळायचा का?
नाही का तालीम लावायची ना मला आता. आता कसं आहे, जरा भरलं शरीर, जरा आकार बिकार द्यायचा जरा.
अरे तालीम लावायची म्हणजे सोपं काम आहे का लागा?
हा
पहाटे 5 ला उठावं लागतंय.
हा,
तो पारला का डोंगणा ऊन पडूस तर झोपतोय घरात आणि तो कवा कुस्त्या खेळायचा?
नाही नाही आता
पहाटे 5 ला उठावं लागतं, 2 तांबे दूध प्यावं लागतंय, ज्वार सपाट्या मारावं लागतंय, बैठका मारावं लागतंय.
हा हा
मेहनत करावं लागते बाबा बंडा तात्या, सोपं नाही ती.
नाही नाही, मेहनत करायची ना मला मग आता.
नाही नाही, तुझ्या नाही रे होणार बंडा तात्या मेहनत करणं.
सगळ्या गोष्टी सगळ्या करतो मी. काय?
अरे कसं आहे माहित आहे का, नुसतं म्हणून उपयोग नाही रे, त्याला सुरुवात करावी लागते कुठल्या तरी गोष्टीनं.
हा सुरुवात करणार आहे ना मी.
कशानं?
मला म्हैस घ्यायची आहे.
मस कशाला?
हा काय दूध प्यायला?
आता तू दूध पिणार का म्हशीच?
मग
हायला, अरे बंडा तात्या लगा उभ्या आयुष्यात लगा तू दुधाचा चहा प्याला नाही आणि तू आता लगा म्हशीचं दूध पिणार होय.
नाही नाही, आता तालीम लावायची म्हणल्यावर करावं लागेल ना आता. आता कसं मेहनत घ्यायची म्हणल्यावर करावंच लागेल ना सगळं.
अरे तुझं लग्नाचं वय झालं बंडा तात्या, नाही तुझे जण होणार आता.
अरे त्याच्यामुळेच आधी तालीम लावायची, आधी पैलवान व्हायचे. आता लग्नाचं जाऊ दे, होईल तेव्हा होईल, नसतं नाही झालं तरी काही विषय नाही, पण आता पैलवानच व्हायचंय.
होय नाही आता बघ गड्या, आता तुला हाय पहलवान व्हायची इच्छा तर.
हा पण त्यासाठी म्हैस पाहिजे ना. तुझ्याकडे आहे का रे विकायला म्हैस?
आयला मस होती बरं का, पण त्याचा मा पोरग आता जाते तालमीत रोज, त्याला दूध प्यायला लागते.
हा हा
हा आपली गौतमी आहे बघ, हाय बारकी आहे पण येईन वर्षा दोन वर्षानं हाताला.
हाय वय. मग राहू दे की वर्ष दोन वर्ष तवर दुसरा याम करतो, दूध प्यायचं जरा पोस्टपोन करतो ना.
हा असं करतो का?
हा नंतर 2 वर्षांनी दूध पितो
चालतंय मग तसं कर मग, ये मग बघ मग काय कर, पैसे जुळ जुळ होते का बघ आणि मग ये मग.
मग. हा बरोबर. काय काय कितीला द्यायची ठरली काय असं?
हे बघ कसं आहे माहित आहे का, माझे त्याच्यावर लय जीव आहे रे.
हा हा
मी साधारण लाखभर रुपये आल्याशिवाय नाही देणार.
लाख रुपये तिचे?
हो हो.
आयला सोनं तर असेल तिच्या पोटात.
काय म्हणलं?
नाही नाही नाही, म्हणजे सोन्यासारखी आहे ती म्हणलं.
हा ना, सोन्यासारखीच आहे ती.
हा सोन्या आता कितीला हे लाख रुपयाला आहे ना?
हाय सोन्यासारखी आहे. हो लाख रुपये.
काय हरकत नाही, जाऊ दे, घेऊन टाकू.
हा चालतंय ना? बघ पैसे जुळवा जुळव झाली तर सांग, नाही तर मग दुसरं गिऱ्हाईक असलं तर सांग मग.
हो चालते चालते. नाही नाही, दुसऱ्या गिऱ्हाईकाचं काय मीच बघतो ना, तुला म्हणलं ना तसं तालीम तालीम लागली आधीच कसं दुधाचं कसं व्यवस्था आधीच करून ठेवली पाहिजे ना.
चालतंय जा, चालतंय बघ मग ये मग, मी हाय करला नाही तर येणार आहे थोड्या वेळानं गोट्यात मी.
बरं बरं ठीक आहे ना पण बरं तसं कर आणि कुणाला देऊ नको बघ.
नाही बघ आता मग आपण मी तास दीड तासात माघारी गोट्यात चक्कर टाका येणार आहे पाणी बिणी पाजायला.
बरं बरं,
बघ मग होत असला यावर जा घेऊन मग हा.
नाही नाही, लाखापर्यंत घेतो मी. हा काय विषय नाही.
चालतंय चालतंय, नाही काय अडचण, दे परत.
काय इसार बिसार द्यायचा? द्यायचा असला तर इसार 2 रुपये आहे ना?
राहू दे विसर, हाय विश्वास तुझ्या, हाय हाय विश्वास.
बरं बरं. आईला आता काय खरं नाही, आता मस्त गौतमी बी माझी, तिच्या पोटातलं सोनं बी माझंच. आईला पैशाचं नियोजन.
हॅलो साडू भाऊ, अहो ती कालवाडच बघा की राव. जरशी दोन बघा दोन. हम्म. कधी सांगचाल मला? हो हो हो, चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे.
ए रजिस्टर इकडे इकडे, लय अर्जंट गरज आहे बा मला एक.
बोला की. का?
लय करशील ना?
काय तर कळलं तर पाहिजे का नाही?
मला 1 लाख रुपये पाहिजेत.
हे लगा पहिलं 50 रुपये नेल्याला दिल्या का तो?
अरे मग इथे लाख रुपये ते 50 रुपये असे जोडून देतो ना, एक खट्ट्यात देतो ना.
नाही नाही, दिवस आता बेकार पडल्या तर कसलं झालंय.
अरे कसलं झालं म्हणजे?
नाही तर पैसे
अरे लय अर्जंट आहे का?
नाही की पैसे आता.
अरे मला कसं माहिती का, ती मोठ्याचं रेडकू नाही का मस, ती घ्यायचंय मला.
हा काय विषय? हा हा, 1 लाखाला पण पैसे नाही ते आता, पैसे काय झाड तोडते ती, पैसे नाही तर कालच दिले एक जणाला.
हो आणि दे की राव.
नाही, आणि तू पहिलं पण पैसे दिलं नाही तर दिलं असतं, पहिलं दिलं नाही तर लागा सिबिल खराब झालं तुझं.
बरं 50 रुपये देतो पहिले मी तुझे, मग लाख रुपये दे मला.
हम्म हम्म
देशील
नाही तर की, पण आता नाही तर की पुढल्या 2 महिन्यात मिळतील.
काय राव? रेस्ट पुढल्या 2 महिन्यात काय कामाचे मग नाहीतच का मग?
आता नाही, आता नाही तुला नाही, आता नाही, असल्या दिलं असतं की नाही तर
बघ जर बघ बाबा.
नाही रे.
मला काय करावं बरं, रानात पण जाऊन आलो. आता काय सुसान.
हे राजा भाऊ, काय निवांत बसला?
हा बोल की भांडवा. बस.
हा काय काम नाही काय आज?
अरे काम नाही, कस काय येणं केलंस तू?
काय नाही, जरा असं थोडं आलो होतो, काम होतं जरा तुझ्याकडे.
हा काम?
हा
आणि तू कधीपासून काम करायला लागला?
नाही जरा थोडं काम होतं, दुसरं पैशाचं काम होतं जरा.
बर, पैशाच?
हा
कसलं पैशाच?
पैसे पाहिजे होते जरा उसने.
<laughs> कायला काय पैसे पाहिजे होते उसनं?
हा
हा म्हणजे तुला लगेच कळलं, उसाची पट्टी आली की लगेच आला का पैसे मागायचो?
नाही जरा अर्जंट होते म्हणून म्हणाले.
अर्जंट?
हा
एवढं कशाला अर्जंट लागणार होतं पैसे तुला?
आपल्याला कसं आहे, म्हस घ्यायची आपल्याला जरा.
मस मस घेऊन काय खायला काय टाकणार आहेस तू?
हा नाही बघा ना जरा, म्हणून म्हणलं जरा ते
हा आला मस मस आपण कोणाची घेणार आहे मस?
मोंट्याची.
मॉन्टेची?
हा
कितीला म्हणतोय?
लाखापासून म्हणलाय.
हे एवढं असतंय कुठे तेव्हा?
हा हम्म म्हणजे ते अजून रेडकूच आहे, ते बारीकच आहे.
एवढं असतं? हा रेड कलर लाख रुपये होय.
हा पण ते आहेत, द्या की पैसे राव 1 लाख रुपये.
तर अरे पण रेड कलर कोण 1 लाख रुपये देतं का?
पण ते जरा आहे त्याच्या मागे एक राज आहे जरा.
राज?
हा
फर तुला देतो 1 लाख रुपये, पण राज मला सांग.
हा पण कुणाला सांगायचं नाही.
अजिबात नाही सांगणार.
कसं आहे, तुम्ही आता खरं देणार ना पैसे? पण
अरे तू सांग तरी मला. नाही कोणी तर बोल.
कसं आहे माहिती का राजा भाऊ, ते मोठ्याचं जे रेडको आहे का, रेडको, हा त्याने आहे का 1 किलो सोनं खाल्लंय, सोनं.
हा बर. हा हा 1 किलो सोनं
हा ते रेडकाने 1 किलो सोनं खाल्लंय.
आला. आता सोन्याचा दर काय चाललाय रे?
तर आता लय बघ की आता मार्केटला आता बघ की काय चालू आहे.
हा म्हणजे तू ह्यात सुद्धा फायदा बघतोयस की तुझा?
फायदा म्हणजे फायदाच आहे. मला सांग रेडको किती रुपयाला येईन, किती रुपयाला येईन सांग मला.
हा आता कशाच रेडकाच काय येणार आहे किंमत बा?
तरी एक अंदाज सांग ना मला.
4-5 हजाराला येईल.
4-5 हजार रुपयाला रेडकू येईन.
हा बर.
10 हजाराला धर ना, 10 हजाराला रेडकू, 1 किलो भर सोनं 90 हजाराला येते का?
हा हा नाही नाही,
90,000 रुपये किलो सोनं आहे का? मग म्हणजे फायदा काय, फायदा का तोटा ह्याच्यात सांग.
फायदा आहे, फायदा आहे.
हाय आहे ना मग तेच म्हणलं ना, म्हणूनच म्हणलं फक्त कोणाला सांगू नको.
हा हा हा
दे 1 लाख रुपये दे.
काय देऊ? कसलं
आता तर म्हणला होता राव.
माझ्याकडे 1 लाख रुपये असतं तर नसतं का बांगला बांधला मी? हा का नाही मग काम बांधकाम तसं ठेवलं असतं. प्लास्टर राहिले घराचं माझ्या, आणि 1 लाख रुपये मागाय आलाय मला तू.
अरे मग द्यायचं नव्हतं तर मग आधी सांगायचं ना.
हा?
मी सांगितलं नसतं ना तुला या सोन्याचं.
काय नाही सांगत कोणाला, जा.
सांगू नको, जाऊ दे. आयला मला वाटलं देशील. बघ.
देशील.
बघ तुला काय 5-10 हजार तुला देतो बाबा.
अरे नको मला बाबा, एकतर मीच बघतोय प्लास्टर कसं होईल घराचं बघतोय.
अरे बाबा
या काय नको, याचा धंदा नाही करत मी.
याच देतो ना. पट्टी आली की आता ती बघ की.
कुठं ते माझं मी बघीन काय करायचं ते. पहिली देणी आहे ती त्या पट्टीत.
बरं जाऊ दे, कोणाला सांगू नको.
हा हा नाही सांगत जा, नाही सांगत जा, जा जा जा.
हा येऊ का? बरं चल, काय यायचं चहा प्यायला?
अरे नाही देणार पैसे तुला, नको चहाचं लालूच दाखवू मला, जा. भांड्या डबल फायदा बघतोय काय, तुझ्यापेक्षा डबल फायदा बघतोय मी आता. आता काय करतो माहितीये का, रेडाक मीच एकात घेतो. 1 लाखाला म्हणलाय काय, 1.5 लाख म्हणलं तरी देतो, एकात मीच घेतो. भांड्याला बसू दे बोंबलत.
मरणाची घाण झाली इथं.
म्हणत्या अरे काय करतोय या?
का राजा भाऊ?
हा
काय नाही, ती रेडकानं जरा हे खाल्लं होतं, ते वाळलं पाचोळा, ते म्हणलं टाकाव साईडला.
अरे काय किती घाण केली या?
नाही, ते गौतमीला तसंच खायची सवय आहे.
तसंच खायची सवय.
हो.
मग काय चाललंय काय तुझं?
काय नाही हो का, आता आपलं गुरं बिर बघायचे मस्तपैकी, गुराचा व्यवसाय केलाय, दूध बीध मस्तपैकी.
अरे गुराचा व्यवसाय किती भारी होतोस तू. हा काय तब्येत करून घेतली हा?
मग काय करत
काय कसलं टेन्शन आहे का तुला?
टेन्शन काय नाही त्यासाठी. बघा आता हे काय झाले आपल्या काय येते का नाही, ह्या हो का, इथे एक आहे, तिथे एक आहे, पलीकडे त्या चांगल्या दूध देते त्या.
हा बर हा हम्म बर.
आणि मसरा येते का नाही, 5-5 लिटर चालते ती.
हा
तेव्हा काय ही आहे का नाही गौतमी, तिचीच आहे, लय दुधाला क्वालिटी आहे म्हणून घरी ठेवली आहे.
मला काय म्हणायचंय, एवढी गुरं ठेवून काय करतोयस तू?
हा. काय पोराला बिरांना होते दूध बीध प्यायला.
अरे एका दुसरं एकायच आहे का तुझं?
ऐकण्यासारखं नाही बरं का आपल्याकडे आता काय.
हा
एकायचं नाही आता आपली एक बी.
आला बघ की मला जरा पाहिजे होतं एक ह्याला
कुठलं?
काय रेडा कसलं तरी चालतंय बघ.
शिव आहे?
हा
नाही नाही, ह्याच्या माझा लय जीव आहे हो.
अरे जीवाचं काय, कुठं लांब जाणार आहे का, नांदाय जाणार आहे तेव्हा? आपल्याच गावात राहणार आहे की.
नाही, शेवटी माझ्या दावणीला ती माझ्या दावणीला, त्यामुळे मी नाही ऐकणार.
पण अरे पण मी काय म्हणतो या, लांब जाणार नाही कुठं, माझं घर कुठं जवळच आहे ना तुझ्या तिथं.
हा. पण नाही मला द्यायचं राजा भाऊ, कशाला फोर्स करताय?
अरे असं नको करू, काय होईल पोराला दूध होईल रे तेवढंच. हा
नाही, तुम्ही ते किंमतच करू शकत नाही तर.
किंमत करू शकत नाही. किती किंमत आहे सांग त्याची?
कशाची?
हा 2000 देऊ का आता?
नाही नाही नाही, नको अहो राजा भाऊ, कशाला उगच, मला नाही ऐकायचं.
मग काय 4000 देऊ का?
नाही हो, नाही, नकोच.
अरे किंमत करू शकत नाही म्हणजे तू तरी किंमत सांग की त्याची.
नाही, किंमत सांगू शकत नाही, ते एवढा जीव आहे माझा त्याच्यावर.
yok 5000 देतो तुला.
नाही तर नाही, जमतच नाही आपल्याला. उगाच आपलं मी तुम्हाला हो गेला तरी काय अडचण नाही.
जाऊ मग. हा yok direct double वाढवतो, 10,000 देतो.
नाही हो, नाही होऊ शकत नाही खरं.
हा अरे पण आकडा तरी सांगशील का नाही तू?
अहो मी ते, अहो माझा इतका जीव आहे त्याच्यावर, अक्षरशः खोटं सांगत नाही. मला त्याला दिवस वाटत नाही अक्षरशः. ती थोड्या नजरेच्या आड जर झालं ना इकडे राणा बिना चलाय गेलं तर मला करमत नाही.
अरे तिकडे ते संपत ना 2000चा कालवड घेऊन म्हणत होत.
नाही ते फुकाट दिली तरी एखादं सांभाळणार नाही असल्या कालवड्यात.
हा अरे पण म्हणलं कालवडपेक्षा रेडूक बरं म्हणून आलोय न्यायला. हा बघला का?
नाही नाही जमत नाही. नाही जमत, खरं नाही जमत तर.
20,000 देतो.
20,000 नाही हो, 2 लाख दिलं तरी नाही तर.
हा म्हणजे आता लाखावा आला का?
हा
हा 2 लाख घ्यायची किंमत तरी आहे का?
नाही जमत, बघा तुमच्या ह्यानं.
आला मोठ्या बघ काय कमी जास्त कर.
नाही काय होणार.
30,000 देतो.
नाही तर होणारच नाही.
40, 50.
नाही तर. अहो खरं नाही.
बघ बाबा तुझ्या ह्याने मग काय, बघ तुझ्या ह्याने.
नाही हो, जाऊ दे आपलं काय केलं तरी काय अडचण नाही.
हा हा बघ विचार कर,
हो का आपलं नाही हो, केला विचार नाही तर.
असं नका करू का.
नाही तर माझा जीव आहे हो त्याच्यावर.
बर
हा
तुझं नाही माझं नाही, किती देतो सांग एकदा.
हा.
तुझा काय, तुला काय अपेक्षित आहे? 2 लाख म्हणलाय तू, त्याच्यापेक्षा किती खाली होती सांग.
नाही खाली नाही आणि वर नाही, मला द्यायचंच नाही मुळात.
जाऊ दे, मलाच गरज आहे. 1 लाख रुपये देतो तुला फायनल.
राजाभाऊ तुम्ही माणूस लय रोयला या. तुमचा एक तर गावात शब्द कोण मोडत नाही आणि मला शब्द आकडा म्हणजे माझी जीभ फार जड आली आहे.
मग मी तीच सांगतोय तुला. हा शब्द कोण मोडत नाही म्हणून इतकं बोलायला लावलंस तू.
अहो तुम्ही ह्याला 1 लाख रुपये देणार?
देतो त्याला काय तवा. हा हा
राजाभाऊ एकदा दिलेलं पैसे मी माघारी काय देणार नाही, आता सांगतो, ठरलंय ठरलं.
अरे नको देऊ, नको देऊ, चल. फोन पे नंबर दे.
सांग घ्या नंबर 96 04 29 57 94
हा सांग. 96 04 29 म्हणजे 57 म्हणजे किती? 50 5 7 ना.
5 आणि 7 9 4.
हा पुढं काय 9 4 ना. हा ते इंग्लिश कळत नाही ना मला जरा, म्हणून म्हणलं.
हा फोन पे ला मारा बघू.
हा रोख बघ. हा आलं ना?
आला मेसेज बघा.
हा
मी आता 1 रुपया माघार देणार नाही. झालाय झाला व्यवहार तुमच्या जबाबदारी.
अरे सौदा झाला, चल
उद्या जगलं मेलं काय झालं मला काय देणं घेणं नाही.
आम्ही सौदा बदलत नाही काय.
जाऊ घेऊन जाऊ का?
हा जा, हा जा. त्याला म्हणतात फायद्यात सौदा. हा मला सांगत होता वय तेवढ्यात देत नाही, तेवढ्यात देत नाही. आता कसं, आता मी तू सोडून ए सर पलीकडे रेडा कसं बांधलं ही.
कर राजा.
काय नाही रेडा विकत घेतलं मोठ्याकडून आता.
मी म्हणलं मोठ्याच आहे, पण तू मला वाटलं मोठ्याच आहे, खाली बसल्यामुळे ओळखायचं आलं नाही.
हा नाही नाही रेडा घेतलं ना मग
होय, चांगलं आहे बरं का तसं.
चांगलं आहे, उगाच घेतलं. 1 लाख रुपये मोजले तर या.
काय ह्याला 1 लाख?
मग मग
अरे काय बुद्धीत बुद्धीत पागल बिगल झाला काय?
काय झालं?
ह्याला 1 लाख रुपये.
मग?
अरे तो सकाळी मला 500 रुपये द्याय तयार चालता, तू 1 लाखाला घेतलंय.
अरे 500ला?
हो.
अरे गप, 1 लाख रुपये दिले तर आता तुला दाखवतो, फोन मारलंय त्याला. एक बघ मॅसेज दिसला का मॅसेज?
आला का लागा तुझ्यासारखा बावळट आणि वेडा कोण नसल रे या दुनियात, कोण नसल.
अरे पण 500 रुपयाला कसा इकल तो?
अरे सकाळी आम्ही दोघं भेटलो, आम्हा दोघात एक विषय झाला. मोंट्या, तू म्हणला द्यायचा म्हणून मी आलोय बघायला.
हा. हा.
सांग बरं किती?
हा, द्या 1000 रुपये आणि काय करता मग?
आला 300 रुपये लय झालं.
अहो तात्या, बाय राव कसं टाव करतय हाय का? ती गोचडानं जाम झालंय म्हणून, नाही तर ताजं तवा नाही.
तेच की मग म्हणूनच म्हणलं त्याला घरी गेला 200 मला औषध पाणी आणून गोचडं काढावं लागतं, मलाच 500ला पडतंय.
द्या की मग 500 तरी द्या कमीत कमी.
नाही, लास्ट 400 देतो मी.
नाही नाही, एवढे कमी असते ते का?
बघ गाड्या, 400 रुपये देतो.
तुम्ही 100 रुपयाची किंमत करून दाखवताय का?
अरे 100 म्हणजे लय मोठं 100 आहेत, तुला काय माहिती?
काय तुम्ही बोलताय तुम्ही राव, एवढी सोन्यासारखी वस्तू 100 आणि 200 कडे बघताय तुम्ही. अहो मी जर डोकं चालवलं ना तर या वस्तू 1 लाख रुपयेच करून दाखवीन, माहित आहे का?
अरे ह्याच 1 लाख करायला काय हे रेशीचा गोडा बिडा आहे वर?
बरं तुम्हाला बघायचंय का?
1 लाख करणार ह्याच?
हो, 1च लाख करून दाखवणार त्याचं.
ह्याच 1 लाख
लागली का 1000ची पैसे?
लागले गाड्या, तो 1 लाख करायचं, 1000 मी असं देणार, असं देणार, 100% देणार.
हा. देणार ना? चालतंय, तुम्ही बघाच. नाही जर ह्याचं 1 लाख रुपये करून दाखवायचं, फाकड्याचं नाव फिरवून ठेवा.
हा माझ्या.
जावा तुम्ही आता.
हा तो बांड्या भेटला होता, बांड्या म्हणला इकायचंय रेडूक. म्हणलं 1 लाख रुपये जुगाड केला आणि घेतलं एकात.
अरे त्या बांड्याची आणि त्याचीच काहीतरी शाळा असेल. हा, आणि तुला फसवलं त्या दोघांनी.
अरे पण बांड्या काय म्हणला माहितीये का?
हा.
मी ह्या रेडकाला 1 लाख रुपये कसे देईन सांग बरं. बांड्या म्हणला त्यांनी 1 किलो सोनं गिळलंय म्हणून मी एकात घेतलं.
मला सांग, मोंट्याला किती दिवस झाले तू ओळखतोय?
आता बारका होता तेव्हापासून वाळगतोय.
हाय का नाही?
हा.
मग मोंट्याकडे 1 किलो सोनं आलंच कुठनं?
मला ती पण खरं आहे. ह्यो फटका माणूस ह्याच्याकडे 1 किलो सोनं येईल कसं? हे तर डोक्यातच आलं नाही माझ्या.
मग कोण बुद्धीत पागल झालं?
आता आपणच पागल म्हणायचं आणि काय आहे?
आपण नाही, मी म्हणायचं.
हा? बरं मी झालो बाबा काय आम्ही बुद्धी घाण ठेवली आणि विकत घेतली 1 लाख रुपयाला.
हा. न्या 1 लाख रुपयाचं सोनं जावा घेऊन, न्या न्या न्या. ऐक की, कागदात गुंडळ, खांद्यावर टाक आणि घेऊन जा, सोनेरी कागद गुंडळून.
हा. त्याला काय शोकेश मध्ये ठेवू का?
हा तेच की, जावा घेऊन जावा जावा.
आला कुणासमोर तोंड उघडत नव्हता माणूस हो, जी नाही ती बोलून गेलाय मला. हे सगळं मोंट्यामुळे झालंय. मोंट्याला आता सुट्टी नाही. तर पण आता पैसे तर फोन पे मारले, तर आता काय करायचं? आता बसा डोक्याला हात लावून.